करणं असेल किंवा छोटे मोठे प्रश्न मयूर बोर्डेंनी सोडवलेले आहेत आणि आज अशा एका तगड्या उमेदवाराला आपलं मत देऊन खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचा विकासाचा जो अनुशेष आहे तो भरून काढण्याची संधी मतदारांनी द्यावी असं आवाहन करायला मी एवढ्या लांबून आलेलो होतो. आणि मला खात्री आहे या भोकरदन जाफ्राबाद मतदारसंघातील जनता ही सत्यनिष्ठ आहे, न्यायप्रिय आहे. किती दबाव आणले, पैशाचा वारेमाप वापर केला तरीसुद्धा ही जनता मयूरसारख्या सामान्य आणि फाटक्या कार्यकर्त्यालाच आपलं बळ देईल आणि हा मतदारसंघ महाराष्ट्रभर गाजणार याची मला तरी खात्री आहे.
एक मिनिट, एक प्रश्न शेवटचा. दोन्ही माजी आमदाराचे दोन्ही मेन मेन दिग्गज नेते, याच्यावर मयूर बोर्डे हा एक शेतकरी संघटनेसाठी, याच्यावर तुम्ही काय सांगणार महाराष्ट्र?
हे दोन तगड्या तथाकथित मोठ्या उमेदवारांना आमचा हा फाटका पैलवान चितपट केल्याशिवाय राहणार नाही. 23 तारखेला इतिहास रचला जाईल.